एकदा आवाज बघा बाहेर थोडा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS, BDS, Shreya सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहत आहोत. चला ओके, पडघान आणि माने यस म्हणत आहे. Okay, thank you. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 97 आणि 98 असे दोन उतारे घेणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 96 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे घेतलेली आहेत. दररोज दोन उतारे या पद्धतीने 350 पेक्षाही जास्त उतारे आपण पाहणार आहोत. तसेच दररोज सराव चाचण्या, गणिताच्या ट्रिक्स, टेक्निक्सचे व्हिडिओज, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी व्याकरण या सर्व विषयावर चाचण्या आणि जनरल नॉलेज जे की सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलं जात आहे, असं जनरल नॉलेज आपण आपल्या ब्लॉग आणि यूट्यूबच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सॉरी एक मिनिट वळूया उतारा क्रमांक कमी करा. सॉरी, एक मिनिट. चला तर नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासमोर थोडंसं वेगाने घेऊया. काही विद्यार्थ्यांची शाळा लवकर असते, त्यामुळे बरेच विद्यार्थी नंतर क्लास करतात. विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह क्लास करा अथवा नंतर करा, परंतु नियमित क्लास करत चला. ओके, प्रश्न पहिला, बादशाह अकबर कोठे बसले होते? पर्याय ए लाल महालात, बी राजमहालात, सी चांदणी महालात आणि डी रोशनी महालात. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, अकबराने नवरत्नांना किती प्रश्न विचारले? पर्याय ए 1, बी 2, सी 3, डी 4. प्रश्न आपल्याला उतारा वाचतेवेळी हे खूप महत्वाचं आहे. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, सगळ्यात सकस दूध कोणाचे असते? पर्याय ए गाईचे, बी बकरीचे, सी मेंढीचे, डी आईचे. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण? इंद्र, अकबर, बिरबल, कृष्णदेवराय.
आणि प्रश्न पाचवा, अकबर बादशहाने कोणाची स्तुती केली? पर्याय ए नवरत्नांची, बी बिरबलांची, सी इंद्राची आणि डी प्रजेची. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, संकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. आवाज क्लिअर येत आहे आणि व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात त्या ठिकाणी किंवा एक सेटिंग चक्र असतं त्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी रिपोर्ट क्वालिटी असं ऑप्शन येतं. क्वालिटीवर क्लिक करा, ॲडव्हान्स क्वालिटी नावाच्या ऑप्शनवर जा, त्या ठिकाणी 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा वाचूया. आपण वाचलेले प्रश्न आणि पर्याय डोक्यात आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा वाचायचा आहे. एकदा अकबर बादशहा आपल्या चांदणी महालात बसला होता. पहा, यावर प्रश्न विचारलेला आहे, कुठे बसला होता? चांदणी महालात. बादशहा बरोबरच त्याचे नवरत्नही बसलेले होते, म्हणजे 9 मंत्री असतील. बादशहा नेहमीच काही प्रश्न विचारून त्यांची परीक्षा घेत असे. कोण घेत असे परीक्षा? बादशहा कोणाची घेत असे? नवरत्नांची. लक्षात ठेवा, छोटे छोटे वाक्य. एक दिवस अकबराने आपल्या नवरत्नांना विचारले, सगळ्यात सकस दूध कोणाचे व सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण? पहा, हे दोन प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. सगळ्यात सकस दूध कोणाचे आणि सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण? सगळ्या नवरत्नांची आवड निवड वेगवेगळी होती, त्यामुळे त्यांनी वेगवेगळी उत्तरे दिली. काही म्हणाले गाईचे दूध, तर काही म्हणाले बकरीचे दूध, तर सकस असते, सर्कस झालेला आहे. काही जण म्हणाले गाईचे दूध सकस असते, कोणी म्हणाले बकरीचे दूध सकस असते. आणि सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण या प्रश्नाचे सगळ्यांनीच अकबर असे उत्तर दिले. पहा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनीच अकबर असं उत्तर दिलं, सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण या प्रश्नाचं उत्तर. परंतु पुढे काय झालं? बिरबल गुपचूप बसला होता. नवरत्नांपैकी एक बिरबल हा गुपचूप बसला होता. अकबराने बिरबलाला विचारताच बिरबल म्हणाला, महाराज, मला असे वाटते की सगळ्यात सकस दूध आईचे, कारण आईचे दूध बाळाच्या वाढीसाठी लाभदायक असते. सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण या प्रश्नाचे उत्तर बिरबलाने सगळ्यात श्रेष्ठ राजा इंद्र असे दिले. पहा, बाकीच्या सगळ्यांनी म्हणजे इतर 8 रत्नांनी सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण तर अकबर असं म्हणालं, कारण तो त्यांचा राजा होता, बादशाह होता. जर अकबर नाही असं म्हटलं असतं तर त्यांना भीती वाटली की आपल्याला हे इथून काढून टाकेल. आणि परंतु बिरबलाने तसा काही विचार केला नाही. त्यांनी सरळ सांगितलं की सर्वात सकस दूध आईचे आणि सर्वात श्रेष्ठ राजा इंद्र. बिरबल म्हणाला, महाराज, इंद्राच्या कृपेनेच पाऊस पडतो. बिरबलचे उत्तर ऐकून राजाला खूप आनंद झाला. राजाने आणि तसेच दरबारातील नवरत्नांनी त्यांची तोंड भरून स्तुती केली. पहा, पाऊस पडला तर काय होईल? सर्व शेतकरी सुखी होईल, सर्व जीवसृष्टी सुखी होईल. ओके, आणि पाऊस हा इंद्राच्या कृपेने पडतो, अकबराच्या कृपेने नाही, हे राजालाही माहीत होतं. आणि म्हणून अकबर राजा या बिरबलाच्या उत्तर आनंदित झाला आणि सर्वांनी त्यांची स्तुती केली. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर, बादशाह अकबर कोठे बसले होते? पर्याय ए लाल महालात, बी राजमहालात, चांदणी महालात, रोशनी महालात. योग्य उत्तर निवडायचे. व्हेरी गुड प्राची. प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर सी म्हणताय. शिवम माने, मंथन, अक्षदा, संदीप, आदित्य, व्हेरी गुड बेटा. चला, sorry, Aditya Raj, okay, Vedant Herkar, very good, Shrikar, Vaishnavi, Shrirang, Anmita, Siddhant, Padghan, okay, चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी, कोणी ए असं उत्तर निवडत आहेत. मस्के ए म्हणत आहे. गोहाडे समीर, नाव लिहित चला बेटा. मस्के, ओके, पर्याय क्रमांक आता सी म्हणताय. बादशाह अकबर कोठे बसले होते? लाल महालात बसले होते का? नाही. स्पष्ट, अगदी सोपा प्रश्न आहे, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात. राजमहालात सगळे राजे राजमहालात बसतात, परंतु अकबर कुठे बसला होता हे उतारात सांगितलेलं आहे. चांदणी महालात, रोशनी महालात नाही. अरुणिमा, ओके, प्रज्वल, शिरसाट, ईश्वरी, व्हेरी गुड बेटा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, अकबराने नवरत्नांना किती प्रश्न विचारले? पहा, पर्याय ए 1, बी 2, सी 3, डी 4. श्वेता, पर्याय क्रमांक 1च उत्तर, प्रश्न क्रमांक 1चं उत्तर चालू आहे. प्रश्न क्रमांक 2 मी पाठवलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मला लवकर द्यायचं आहे. Okay, very very good. Akshada, Aditya, Prachi, Mansi, Manthan, Raj, Padghan, Nalawade, Dake, Sandeep, नाव लिहित चला बेटा, वडिलांचं नाव असू शकतं. शिवम, श्रीकर, श्वेता, शिरसाट, ईश्वरी, राज, आर्यन, अन्मिता, सिद्धांत. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर बरेच विद्यार्थी बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. किती प्रश्न विचारले? 2 प्रश्न. एक, दूध कोणाचे दूध सकस असते आणि कोणता राजा श्रेष्ठ आहे, तर 2 असे प्रश्न विचारले होते आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. तरी सुद्धा इतर पर्याय वाचा. 1 हा पर्याय होत नाही, 3 नाही किंवा 4 प्रश्न विचारलेले नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. राणी मस्के बेटा, एकच वेळेस उत्तर कमेंट करायचंय, अन्यथा आपल्याला रिमूव्ह केलं जाईल, लक्षात ठेवा. काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुम्ही क्लास करा किंवा न करा, नाही केला तरी चालेल, परंतु इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घेत चला. प्रश्न तिसरा, सगळ्यात सकस दूध कोणाचे असते? पर्याय ए गाईचे, बी बकरीचे, सी मेंढीचे आणि डी आईचे. सोपा प्रश्न. चला व्हेरी गुड. प्राची, मानसी, हेरकर, शिवम, पडघान, श्रीरंग, सिद्धांत, खूप छान. ओके, राज, पार्थ, नाईकवाडी नाव लिहित चला. मंथन, नलावडे, श्वेता, आदित्य, राजबेटा एकच वेळेस उत्तर लिहा. श्रीकर, शिरसाटेश्वरी, मस्के, व्हेरी गुड. अन्मिता, संदीप, आर्यन, चला अथर्व, वैष्णवी. पहा विद्यार्थी मित्रांनो, 2-3 वेळेस कमेंट टाकण्यापेक्षा तेवढ्याच वेळामध्ये तुम्ही प्रश्न लिहू शकता. सगळ्यांचं नाव घेण्याचा उद्देश एवढाच असतो की तेवढ्या वेळामध्ये तुम्ही प्रश्न लिहून घ्यावे. उतारा लिहिणं शक्य नाही, परंतु तुम्ही ते प्रश्न वहीमध्ये लिहून घेतलात तर निश्चितपणे तुमचा फायदा होईल. लिहिणे आणि ऐकणे, वाचणे, समजून घेणे यामध्ये तुमचं लक्ष एकत्र राहील, कॉन्सन्ट्रेशन राहील आणि तुमचा अभ्यास चांगला होईल. विद्यार्थी मित्रांनो, उतारा लिहिणं शक्य नाही, उतारा मोठा असतो, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा मी उतारे तुम्हाला आपल्या ब्लॉगवरती पाठवत आहे, तुम्हाला तिथून कॉपी करून पेस्ट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात उपयोगी येतील. चला योग्य उत्तर, सगळ्यात सकस दूध गाईचे, बऱ्याच रत्नांनी सांगितलं होतं, परंतु गाईचे दूध सकस, बकरीचे, मेंढीचे नाहीतर आईचे दूध सकस असते असं जेव्हा बिरबलाने सांगितलं तेव्हा सगळ्यांना आनंद झाला. अर्थात आईचे दूध सकस असते हे उत्तर अगदी बरोबर आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर सर्वात योग्य आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण? पर्याय A Indra, B Akbar, C Birbal, D Krishnadevaraya. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर निवडायचं आहे. Shrirang, Shivam, very good. Aditya, Manthan, Shweta, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत. Raj, Shrikar, okay, Mansi, Parth, Prajwal, Anmita, Shirsat, Ishwari, okay, very good. Siddhant, Prachi, Herkar, Maske, very good बेटा, एकाच वेळेस उत्तर लिहिलेलं आहे तुम्ही. पहा असं ऐकलं तर खूप छान, कारण चांगले विद्यार्थी पुढे जातात हे लक्षात ठेवा. राज, वैष्णवी, हेरकर, व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर, सगळ्यात श्रेष्ठ राजा कोण? सर्वांनीच अकबर असं सांगितलं होतं, परंतु अकबर हा सर्वश्रेष्ठ राजा नव्हता, इंद्र होता, बिरबल नाही, बिरबल हा राजा नव्हता, कृष्णदेवराय हा सर्वश्रेष्ठ राजा होता असं उतारात कुठे उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला रितेश खेडकर, अरुणिमा वल्लाळे, नाव लिहित चला, व्हेरी गुड, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, यानंतर लगेच पुढचा उतारा आपण घेणार आहोत. अकबर बादशहाने कोणाची स्तुती केली? पर्याय ए नवरत्नांची, बी बिरबलाची, सी इंद्राची, डी प्रजेची.
प्रश्न क्रमांक 5 उत्तर आपल्याला निवडायचं आहे. योग्य उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन आपण या ठिकाणी शब्दसुमनाने करत आहोत. चला प्राची प्रश्न क्रमांक 5 उत्तर बी असं म्हणत आहे. पडगान ए म्हणत आहे. अक्षदा, राज, ओके, श्रीरंग, आदित्य, मानसी, आर्यन, सिद्धांत, पार्थ, मंथन. पहा हा प्रश्न सुद्धा थोडासा संदिग्धता निर्माण करणार आहे, कन्फ्यूज करणार आहे, परंतु आपण कन्फ्यूज व्हायचं नाही. नवोदय समिती किंवा इतर परीक्षा समिती काय करते, चाळणी लावत असते. म्हणजेच काय, त्यांना खूप कमी मुलं घ्यायचे असतात. प्रत्येक जिल्ह्यातून नवोदयला फक्त 80 मुलं घ्यायचे असतात, परंतु हजारो मुलं परीक्षा देत असतात आणि म्हणून कन्फ्यूज करून तिथून आपल्याला त्या गुणवत्ता यादीमधून, त्या लिस्टमधून आपल्याला काढून टाकण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु आपण टिकून राहिलं पाहिजे, अर्थात योग्य उत्तर काळजीपूर्वक निवडलं पाहिजे. अकबर बादशहाने कोणाची स्तुती केली? नवरत्नांची स्तुती केली, हे बरोबर आहे. पडगान बेटा, सगळ्या नवरत्नांपैकी एकाची केली, सगळ्या नवरत्नांची केली का? नाही, तर बिरबलाची स्तुती केली, इंद्राची नाही किंवा प्रजेची नाही. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. अरुणिमा शिरसाट, वैष्णवी, रितेश, प्रज्वल, मानसी, गोहाडे, समीर नावली. चला बेटा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. आता पुढचा उतारा, सॉरी, उतारा क्रमांक 98वा, 97वा उतारा आपण आता घेतलेला आहे. ओके, प्राची 5 पैकी 5 प्रश्नाची उत्तरे बरोबर म्हणताय, अभिनंदन बेटा. आता शेवटी एकदाच आपण 10 प्रश्नांची उत्तरे किती बरोबर आली ते नंतर शेवटी टाका, आताच कोणी टाकू नका. उतारा क्रमांक 98. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतारा खालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा सोडून उतारा वाचून प्रश्न सोडूया. प्रश्न आपल्या तुमच्या समोर. आता हे प्रश्न आणि पर्याय लक्षात ठेवा, आता कमेंट करू नका. भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही? पर्याय ए घडणार नाही असं विचारलेलं आहे. ज्ञानवृद्धी होईल, लौकिकात भर पडेल, वैचारिक पातळी वाढणार नाही, ज्ञानाची कक्षा रुंदावतील. ज्ञानाच्या असं पाहिजे होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? ज्ञानाला, प्रवासाला, जगाला, विचारांना. महत्वाचा प्रश्न आहे, थोडासा काठिण्य पातळी अधिक असलेला हा उतारा आहे. ओके, असे उतारे 8वी scholarship ला सुद्धा विचारले जाऊ शकतात. उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे. पहा, या उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करायला पाहिजे? भ्रमण करायला पाहिजे, ग्रंथालय आणायला पाहिजे, देवाणघेवाण झाली पाहिजे का लोकसंग्रह केला पाहिजे? योग्य उत्तर निवडायचे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, देशाटनाने आपल्याला कोणत्या गोष्टी लाभतात? पर्याय ए लोकसंग्रह, बी लोकजागृती, ज्ञानसंचय आणि वरील सर्व. पहा, देशाटन म्हणजे काय ते आपल्याला उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल विद्यार्थी मित्रांनो. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, कीर्ती पसरणे वाक्प्रचार आहे, या अर्थाचा उतार्यात आलेला शब्द. दुर्मिळ संधी लाभणे, अनुभव विश्व समृद्ध होणे, ज्ञानात भर पडणे, लौकिकात भर पडणे. योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. त्यासाठी हे 5 प्रश्नांची उत्तरे निवडण्यासाठी आपल्याला उतारा एकदा समजपूर्वक, आकलनपूर्वक, काळजीपूर्वक वाचायचं आहे. उतारा क्रमांक 98 आहे. मी उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. जग हा एक खुला ग्रंथ आहे. पहा, जगालाच खुला ग्रंथ म्हटलेला आहे. पुढे आपण हिंडाल, फिराल, भ्रमण कराल. हिंडणे फिरणे एकच, भ्रमण करणे एकच. जेवढे जग आपण डोळ्याने पाहाल, वाचाल, अनुभवाल व त्याबाबत कानांनी ऐकाल, तेवढी तुमच्या ज्ञानात, लौकिकात भर पडेल. तुमचं ज्ञान लौकिक, तुमची कीर्ती होईल, ज्ञानाची कक्षा रुंदावेल. पहा, जगभ्रमण करण्याने काय होईल? आपल्याला आपल्या ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, मन विशाल होण्यास मदत होईल आणि सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होईल. आणि म्हणूनच जगभर भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञानार्जनासाठी, ज्ञान वाढण्यासाठी, ज्ञानवृद्धीसाठी, ज्ञानाची कक्षा रुंदावण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रवासाने अनुभव विश्व समृद्ध होते. पहा, अनुभव आपल्याला घेतल्याने आपला अनुभव विश्व समृद्ध होते. देशाटन केल्याने नित्य नूतन अनुभव घेण्याची दुर्मिळ संधी आपल्याला मिळते. देशाटन करणे म्हणजे देशभर, जगभर फिरणे. आपल्या ज्ञानेंद्रियांचा उपयोग जाणीवपूर्वक केला तर आपल्या ज्ञानात, अनुभवात सतत भर पडते. विचारांची देवाणघेवाण, लोकसंग्रह, लोकजागृती, ज्ञानसंचय या गोष्टी आपल्याला देशाटनाने लाभतात. अगदी छान सोपा उतारा आहे, परंतु आता या प्रश्नाची उत्तरे आपल्याला द्यायचे आहेत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही? पर्याय ए, ज्ञानवृद्धी होईल, लौकिकात भर पडेल, वैचारिक पातळी वाढणार नाही, ज्ञानाची कक्षा रुंदावतील, ज्ञानाच्या कक्षा रुंदावतील असं वाचा. चला, योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. Very good Parth, Shweta. प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला, संदीप, मंथन पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, कोणी अन्विता सी म्हणत आहे, श्रीरंग, पडघान, अक्षदा, उगले, राज. चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत. मानसी, शिवम माने, श्रीकर, सिरसाट, ओके, प्राची, अनन्या. चला, दीक्षा आहे का? दीक्षा, कुणाल, करण, शुभम, ओके, संजीवनी. बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत परंतु कमेंट करत नाहीत. कमेंट करत चला, तुमचं नाव लिहित चला, प्रश्न क्रमांक आणि नाव आणि पर्याय क्रमांक लिहित चला. Okay, Aditya Savane, Vedant Maske, very good बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया आपण. भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही असा नकारार्थी निगेटिव्ह प्रश्न विचारलेला आहे. तर कोणत्या गोष्टी घडतील हे आपण पहा, म्हणजे उत्तर आपलं चुकणार नाही. भ्रमण केल्याने कोणत्या गोष्टी घडतील? ज्ञानवृद्धी होईल का? होय. लौकिकात भर पडेल का? होय. वैचारिक पातळी वाढणार नाही असं म्हटलेलं आहे, ते चुकीचं आहे. ज्ञानाच्या कक्षा रुंदावतील? होय.
म्हणून योग्य उत्तर काय असेल? कोणती गोष्ट घडणार नाही? वैचारिक पातळीत वाढ होणार नाही, ही गोष्ट घडणार नाही. अगदी बरोबर. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 2. खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? ज्ञानाला, प्रवासाला, जगाला, विचारांना. पहा, इथं थोडंसं संदिग्धता निर्माण करणारा प्रश्न आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचलाय त्यांचं चुकणार नाही. वैष्णवी, प्राची, अक्षदा, मंथन, राज, मानसी, सृजन, स्वरा, पार्थ, okay, Shivam, very good, Padghan, Vallale नावले चला, सिद्धांत, आदित्य, रितेश, श्रीकर, सुनील, ओके, सुनील वासव नाव लिहित चला बेटा, समीर नाव लिहित चला, प्राची, आर्यन, शिरसाट, ईश्वरी, व्हेरी गुड बेटा. काही विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत, सांगितलेलं पटकन ऐकतात आणि म्हणून त्यांचा अभिमान वाटतो. चला, खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? खरं तर ज्ञानही खुला ग्रंथ आहे, परंतु उतारात तसं उल्लेख नाही. प्रवास सुद्धा खुला ग्रंथ आहे, परंतु प्रवासाला खुला ग्रंथ म्हटलेलं नाही, जगाला म्हटलेलं आहे. कारण जग हा एक खुला ग्रंथ आहे. कारण जग जसं ग्रंथातून आपण ज्ञान घेतो तसं जगभरात प्रवास केल्यानंतर, फिरल्यानंतर तिथून आपल्याला खूप ज्ञान मिळतं, अनुभव मिळतात आणि म्हणून जगाला खुला ग्रंथ असं म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितलेले आहे? पर्याय ए भ्रमण, बी ग्रंथालय, सी देवाणघेवाण, डी लोकसंग्रह. सोपा प्रश्न आहे. जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर बदलायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे? चला, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर अथर्व, वैष्णवी, अक्षदा, पार्थ, पडघान, व्हेरी गुड, मानसी, सलोनी, रितेश, मंथन, पडगण, प्राची, श्रीकर, चला अरुणिमा, मस्के, सृजन, सिद्धांत, राज, ओके, संदीप डाके नाव लिहित चला, Aryan, very good, Aditya, Shivam, Prachi, Shirsat, okay. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी लगेच सांगणार आहे. उतार्यावरून म्हणजे उतार्यात सांगितल्याप्रमाणे सर्व जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन तयार होण्याकरिता काय करावे असे सांगितले आहे? तर भ्रमण करावे असे सांगितलेलं आहे. ग्रंथालय नाही किंवा देवाणघेवाण नाही किंवा लोकसंग्रह नाही. पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न थोडंसं वेगाने घेऊया, वेळ कमी आहे. नंतर ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करता येणे शक्य नाही त्या विद्यार्थ्यांनी नंतर केव्हाही तुमच्या वेळेप्रमाणे यूट्यूबवर जाऊन किंवा त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा क्लास करू शकता. देशाटनाने आपल्याला कोणत्या गोष्टी लाभतात? पर्याय ए लोकसंग्रह, बी लोकजागृती, सी ज्ञानसंजय आणि डी वरील सर्व. चला, वेदांत, पार्थ, अथर्व, ओके, समर्थ, अक्षदा, पर्याय क्रमांक डी म्हणताय, समर्थ सी म्हणताय. ओके, आपल्याला जे वाटलं ते उत्तर निवडायचे, जे योग्य वाटलं तेच.
चुकलं तरी हरकत नाही, इतरांचा पर्याय इतरांचं कमेंट पाहून उत्तर द्यायचं नाही. चला सिद्धांत, अन्विता, श्वेता, पडघान, सिरसाट, राज, ओके, मानसी, मंथन, श्रीकर, स्वरा, पडघन, ओके, आर्यन, प्राची, व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. अथर्व, चला देशाटनाने आपल्याला कोणत्या गोष्टी लाभतात? लोकसंग्रह लाभतो का? होय. लोकजागृती होय. ज्ञानसंचय होय. वरील सर्व म्हटलेलं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी डी हा पर्याय क्रमांक निवडलेला आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता या उतार्यातील शेवटचा प्रश्न, शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न, कीर्ती पसरणे या अर्थाचा उतार्यात आलेला शब्द कोणता? दुर्मिळ संधी लाभणे, अनुभव विश्व समृद्ध होणे, ज्ञानात भर पडणे आणि डी लौकिकात भर पडणे. चला समर्थ, वैष्णवी, श्रीरंग, शिवम, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कुणी ए म्हणत आहे, समर्थ ए म्हणत आहे. बघूया प्राची, स्वरा, प्रश्न क्रमांक 5 चं उत्तर निवडायचं आपल्याला. Akshada, okay, Parth, Maske, very good बेटा. चला प्रश्न क्रमांक, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं कमेंट करत चला. प्राची, वेदांत, सिद्धांत, सिरसाट, आर्यन, मंथन, उगले, शिवम, श्रीकर, समर्थ, रितेश, अन्विता, पडघान. चला व्हेरी गुड विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता मी लगेच सांगणार आहे. कीर्ती पसरणे शब्दसंपत्तीवर एकतरी प्रश्न विचारला जातो आणि म्हणून कीर्ती पसरणे या अर्थाचा उतार्यात आलेला शब्द कोणता आहे किंवा वाक्प्रचार कोणता आहे असं म्हटलं तरी चाललं असतं. दुर्मिळ संधी लाभणे नव्हे, अनुभव विश्वसमृद्ध होणे हा अर्थ नव्हे, ज्ञानात भर पसरणे नव्हे, तर कीर्ती पसरणे म्हणजेच लौकिकात भर पडणे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 97 आणि 98 असे दोन उतारे घेतलेले आहेत. 10 प्रश्नाची उत्तरे ज्या विद्यार्थ्यांनी बरोबर दिलेले आहेत त्यांचं अभिनंदन. चुकलं तरी अभिनंदन, कारण तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर देत आहात. चुकलेलं उत्तर दुरुस्त करून घेत चला. नियमित सराव चाचण्या, ग्रुपवर ज्या चाचण्या येत आहेत त्या चाचण्या सोडवा. मराठी विषयाच्या चाचण्या सोडवण्यासाठी govardhanshinde.blogspot.com यावर जा आणि गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता, जनरल नॉलेजच्या चाचण्या सोडवण्यासाठी तुम्ही गुगलवर gsguruji.in असं सर्च करा आणि त्यावर ज्या चाचण्या उपलब्ध आहेत त्या चाचण्या तुम्ही सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझा शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करत चला. जे विद्यार्थी ग्रुपमध्ये सहभागी नाहीत त्यांनी मला वैयक्तिक आपला नाव, तालुका, जिल्हा, वर्ग पाठवा, जेणेकरून तुम्हाला त्या वर्गाप्रमाणे ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास किंवा नवीन ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओज त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल.